ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
बदलापुरातील एका नामांकित शाळेत अल्पवयीन दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली. आता या प्रकरणी आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली होती. आज सकाळपासूनच नागरिकांनी एकत्र येत शाळेबाहेर ठिय्या आंदोलन केले. परंतु आता ह्या आंदोलनाला हिंसक वळण लागले आहे. जमावाकडून थेट शाळेत घुसून तोडफोड केली जात आहे. नागरिकांकडून फाशीची मागणी जोर धरू लागली. तसेच शाळा प्रशासनाने समोर येऊन भूमिका स्पष्ट करावी अशी सुद्धा मागणी आंदोलक करत आहेत. दरम्यान या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.